ब्रह्मांडनायक बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. नमस्कार बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर मामा म्हणतात भक्तांनो, आयुष्यामध्ये यशस्वी होण्याचा, सक्सेस होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, तो म्हणजे दुसऱ्यांचं भलं झालेलं बघण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. जय बाळूमामा, जय बाळूमामा, नको अंत पाहू आता. जय बाळूमामा, नको अंत पाहू आता, बाळूमामा तुझ्या विना नाही मजुरी, तुझी छाया अनाथांचा आधार, तूच भक्तांनो तूच दयाळा अनाथांचा आधार, तूच दयाळा करीती आहे विनवणी, करीती आहे विनवणी तुझ मी वेळोवेळा. दहावा पावा रे माझ्या मायबापा, दहावा पावा माझ्या रे मायबापा, दहावा पावा रे माझ्या मायबापा, तूच बाळूमामा मेंढी माऊली, तूच बाळूमामा जो माझ्याकडे चार पावले स्वतः चालून येतो त्याच्याकडे मी 100 पावले जात असतो, लक्षात ठेवा. जय बाळूमामा भक्तांनो. तर अशाच प्रकारचे बाळूमामांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आताच आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा. आपले भक्तिमय संदेश आणि भक्तिमय विचार जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पाठवायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये बाळूमामा माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून मला तुमची सहमती कळवा भक्तांनो. भक्तांनो, आजच्या या नवीन आणि अशा सुंदर संदेशाला सुरुवात करायच्या अगोदर काही तुमच्या चांगल्या ज्या काही तुमच्या अपेक्षा असतील त्या कमेंट करून मला नक्की कळवा भक्तांनो. मी सुद्धा बाळूमामांचरणी प्रार्थना करत आहे की बाळूमामा सर्व भक्तांच्या सर्व काही इच्छा असतील, सर्व काही अपेक्षा असतील ते लवकरात लवकर पूर्ण कर, हीच मी माझ्या बाळूमामांचरणी पुन्हा पुन्हा मी प्रार्थना करतो भक्तांनो. तर मामा म्हणतात, मुला आयुष्यामध्ये या जीवनामध्ये शब्द जपून वापरावेत, आयुष्यामध्ये शब्द जपून वापरावेत. मी सहज बोलून गेलो होतो किंवा रागात बोलून गेलो होतो या वाक्यांना काहीच अर्थ नाही भक्तांनो. कारण शब्द हे बाणासारखे सुटतात. या जीवनामध्ये शब्द हे बाणासारखे सुटतात आणि समोरच्याच्या मनात कोरली जातात, घाव घालतात, लक्षात ठेवा, जी परत घेता येत नाहीत. शिवाय त्याचा परिणाम हा वाईटच होत असतो. आयुष्यामध्ये शब्द हे नेहमी जपून वापरा. त्यासाठी मामा म्हणतात, माझ्या मुला जन्माला तू आलेलाच आहेस तर या जीवनाची परीक्षा एकदा देऊन तर बघ. बघ, जन्माला तू आला आहेस तर थोडंसं तू जगून तर बघ भक्तांनो. जन्माला आला आहेस तर थोडं तू जगून तर बघ. जीवनात दुःख खूप आहेत, थोडं तुला सोसावे तर लागणार आहेत आणि सोसून तर बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस, चिमूटभर या अशा दुःखाने तू कधीच कोसळू नकोस. पहाड तर चढून तर बघ भक्तांनो. चव चाकून तर बघ, यशाची चव चाकून तर बघ, अपयश येते निरखून तर बघ. डाव मारणं सोपं असतं रे, थोडं खेळून तर बघ. बघ, घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून तर बघ, थोडी कष्ट करून तर बघ. भक्तांनो, जगणं कठीण मरणं सोपं असतं, जगणं कठीण मरणं सोपं असतं, दोन्हीच्या वेदना झेलून तर बघ. दोन्हीच्या वेदना ज्या आहेत त्या झेलून तर बघ. जिणं मरणं कोडं असतं, जिणं मरणं कोडं असतं, जरा ते चाखून तर बघ, जरा ते अनुभवून तर बघ. शेवटी हे जग तुला अजून समजावायचं असेल तर थोडं स्वप्नात चालून तर बघ. जय बाळूमामा. बाळूमामा सांगतात, या जीवनामध्ये राग हा सगळ्यांनाच येतो. राग मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसांपेक्षा रागवणारी माणसं कधी पण चांगली असतात, कारण त्यांच्या रागामध्ये एक काळजी असते, लक्षात ठेवा. शब्द कधी कठोर वाटतात पण भावना मात्र निरपेक्ष असतात. जी माणसं बोलून जातात पण मनात काहीच ठेवत नाहीत, त्याचा राग क्षणापुरता असतो, पण त्यांचं प्रेम भक्तांनो आयुष्यभर या जीवनामध्ये टिकून राहतं. मनात काय आहे ते सांगून टाकतात, कारण नातं त्यांच्यासाठी खूप मौल्यवान असतं. अशा माणसांना समजून घ्या, कारण ते हरवलेले जीवनामध्ये तुम्हाला भक्तांनो या आयुष्यामध्ये कधीच पुन्हा मिळणार नाहीत. माणूस वेळीच माणसं ओळखा. मामा म्हणतात, बाळूमामा म्हणतात, या आयुष्यामध्ये वाईट दिवस तात्पुरते असतात रे. या जीवनामध्ये नाही अरे, तुला आयुष्यामध्ये वाईट दिवस येतात जेव्हा काहीच करायची इच्छा होत नाही. पूर्ण दिवस ताणतणावात आळसात जातो. सगळे प्रश्न एकाच वेळी समोर वाटतात की माझ्या समोर असं का होतं, माझं मन घुसमटल्यासारखं का होतं, खूप राग येतो मला आणि तो नकळत आपल्या माणसावर निघून जातो. भक्तांनो, हे दिवस जातात भक्तांनो, त्यांना थांबवता येत नाही, पण त्यातून स्वतःला सावरता येतं. कधी कोणी आपल्या सोबत असतं भक्तांनो, कधी नसतं, पण शेवटी स्वतःलाच आधार द्यावा लागतो, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. म्हणून बाळूमामाचा विचार, बाळूमामांचे नामस्मरण करायला विसरू नका भक्तांनो. मुला फक्त काही दिवस कठीण असतात रे. म्हणून बाळा, एक गोष्ट नेहमी तुला लक्षात ठेवायची आहे, पण आयुष्य वाईट नसतं रे. बाळूमामा म्हणतात भक्तांनो, माझ्या मुला या जीवनामध्ये आई ती शब्द नाही, ती भावना आहे. आई नावाचा जो शब्द आहे ती शब्द नाही, तर त्या भक्तांनो त्या शब्दामध्येच एक भावना आहे. ती अस्तित्व नाही, ते आपलं संपूर्ण जग आहे, आयुष्य आहे भक्तांनो. तर लहानपणापासून बोट धरून चालवायला शिकणारी ती आई, आपल्या ताटात भरभरून वाटणारी, आपल्यासाठी प्रत्येक देवाकडे साकडं घालणारी भक्तांनो ती आई असते. अरे मुला, आई म्हणजे ती जिच्या मिठीत जगातली सगळी शांतता आहे.
जिच्या डोळ्यात आपलं भविष्य दडलेलं असतं आणि जिच्या मनात फक्त आणि फक्त भक्तांनो पाणी असतं, लक्षात ठेवा. सुखाचं घर असतं, तिच्या मनामध्ये आई असते, तीच आपली आई असते. आईसाठी कुठलाही एक दिवस पुरेसा नाही. पण भक्तांनो, आजच्या दिवशी तिला एक आसरा क्षण देऊया, तिच्या प्रेमाला, त्यागाला भक्तांनो आणि मायेच्या सागराला. माझ्या मुला, या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये परमेश्वराची सेवा करायची असेल तर भक्तांनो, आधी त्या परमेश्वर रूपी आईची आणि त्या वडिलांची सेवा करावी लागेल तुम्हाला. तुला त्या आईला, त्या माऊलीला सांगावं लागेल, तुझं प्रेम, तुझा आशीर्वाद हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. बाळूमामा म्हणतात, माझ्या मुला, माझ्या मुला, या आयुष्यामध्ये समस्या ही कापसाने भरलेल्या पिशवीसारख्या असतात भक्तांनो, जे तिच्याकडे फक्त बघतात, लक्षात ठेवा. त्यांना जी जड वाटते पण ते तिला हाताळतात भक्तांनो, त्यांनाच तिचं वास्तव्य कळतं. म्हणून मामा म्हणतात, लहान लहान मुलं म्हणजे मातीचा गोळा असतो. त्याला आकार कसा द्यायचा, तो कसा घडवायचा, बाळात मनात मुलाला कोणत्या सवयी आपण लावतो मुलात, त्या लक्ष देण्याची सवय त्या आईमध्ये असते भक्तांनो. मुलाकडे योग्य वळण, छान सवयी लावायच्या, सगळ्या सवयी आई वडिलांकडे असते. हे जग खूप संघर्षाने भरलेलं आहे. म्हणून मुला आयुष्यामध्ये खूप अडचणी, खूप प्रश्न येतात या आयुष्यामध्ये, लक्षात ठेवा. खूप ओढाताण करताना आपली फक्त आईच आपली सहन करू शकते, दुसरे कोणीच सहन करू शकत नाही भक्तांनो. लहानापासूनच त्यांच्या योग्य ते संस्कार देणे, शिकवण देणे ते केले पाहिजे भक्तांनो. हे काम आयुष्य आईच असतं. आयुष्यातील योग्य व्यक्ती कसं घडवता आलं पाहिजे ती सगळं अभ्यास त्या आईकडे असतो, लक्षात ठेवा. म्हणून शैक्षणिक प्रगती जेवढी आपली होत असते ती फक्त आईमुळेच होत असते आणि वडिलांमुळेच होत असते. म्हणून भक्तांनो, आई वडिलांची सेवा करा. बाळूमामा म्हणतात, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेव, जो दुसऱ्याचं हिसकावून घेत असतो, खाणाऱ्याचं पोट कधीच भरत नाही, लक्षात ठेवा. दुसऱ्याचं हिसकावून खातो त्याचं पोट भक्तांनो कधीच भरत नाही आणि वाटून खाणारा कधीच उपाशी मरत नाही. हे जीवनाचं कडू सत्य आहे. म्हणून मामा म्हणतात, माझ्या मुला, या जीवनामध्ये जे आपलं आहे त्याच्यासाठी वेळ काढत राहा. कदाचित भक्तांनो उद्या वेळ असेल पण आपली माणसे नसतील. म्हणून आयुष्यामध्ये भक्तांनो या जीवनामध्ये योग्य वेळीच विचार करा. अरे बाळा, अरे मुला, या आयुष्यामध्ये गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जी माणसं समजावून सुद्धा समजत नाहीत अशांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणे टाळा.
कारण समुद्र खारट होता, खारट आहे आणि तो खारटच राहणार. त्यात साखर मिसळून काहीच फरक पडत नाही भक्तांनो, पडणारही नाही. या जीवनामध्ये जोपर्यंत जळ स्वतःला लागत नाही तोपर्यंत इतरांचे दुःख भक्तांनो आपल्याला समजत नाहीत. म्हणून मामा म्हणतात, दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये काय चाललंय, दुसऱ्याच्या जीवनामध्ये काय चाललंय याच्याकडे लक्ष देऊ नका, त्याचा न्याय तुम्ही करू नका. कारण माणूस आवडीनुसार स्वतःच्या गोष्टी करत असतो. या जीवनाचा प्रसार करण्यासाठी नाही भक्तांनो. मित्रांनो, आजच्या संदेशामध्ये मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. या कथेचं नाव आहे चतुर राजा चालाक राजा. भक्तांनो, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकदा बनारसचा राजा दुसरा राजावर हल्ला करतो आणि त्याची सर्व संपत्ती लुटून त्याचे राजाही कब्जा करत असतो. लक्षात ठेवा, युद्धातून आणलेली सर्व संपत्ती तो पत्र्याच्या पेट्यांमध्ये ठेवतो आणि त्या पेट्या भक्तांना आपल्या बागेत पुरून टाकतो. या युद्धाच्या धामाधुमीत पराभूत राजाचा राजकुमार स्वतःची सुटका करून घेतो आणि तो निघून पळून जातो. भक्तांनो, विजय त्या राजाचे त्याच्या कधीच नव्हते. राजकुमार संन्यासाचे रूप धारण करतो आणि बनारसच्या राजाला भेटायला जाण्याचे निर्णय घेतो आणि तो त्याचे अनुयायी बनारसच्या राजाकडे जातात. बनारसचा राजा भक्तांनो, बनारसचा राजा त्याचे तेज पुंजरूप पाहून त्याला चांगले पाहुणचार करत असतो. तर भक्तांनो, त्याला राजशाहीची वागणूक देतो. तो संन्यासी त्याच्या जादूच्या मंत्राच्या शक्तीने खजिना कोठे पुरून ठेवला आहे हे शोधून काढतो. तो त्याला राजवाड्याकडे घेऊन जातो. भक्तांनो, बागेत सापडतो. लवकरच ते साधे धन घेऊन तेथून तो पळून जातो. तेव्हा बनारसच्या राजाला त्याच्या खजिन्याच्या चोरीबद्दल समजते. त्याला खूप दुःख वाटते, वाईट वाटते. तेव्हा त्याचा प्रधान त्याला म्हणतो, महाराज, आपण का दुःखी होता? जी संपत्ती तुमची कधीच नव्हती तिच्याबद्दल आपण दुःख का बाळगत आहात? बनारसच्या राजाला सत्य उमग होते. भक्तांनो, राजा दुःखातून भक्तांनो बाहेर पडतो. म्हणून बाळूमामा सांगतात, जे आपलं आहे ते कष्टानं कमवलं आहे, ते कधीच भक्तांनो संपत नाही. आपण जे कष्टाने कमवतो ते, जे चोरीचं आहे ते नासक्तीचं असतं, ते कधीच पचत नाही भक्तांनो. परंतु म्हणून बाळा, या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुला प्रगतीच्या मार्गाने वाटचाल करावी लागेल आणि मी दाखवलेल्या मार्गाचा तुला अवलंब करावा लागेल भक्तांनो. लगेच तर या आयुष्यामध्ये तुम्हाला या गोष्टीबद्दल तुम्हाला सर्व काही भेटेल. तर असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आहे. ठीक आहे, तर चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.